आयुष्यभर बाहेर ओव्हर ऍक्टिंग केली आणि आता घरात करताय. तुम्हाला पुरस्कार दिला याचा शासनाला पश्चाताप होत असेल, अशा जहरी विधानांमधून महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलाकारांचा अपमान करणारी जान्हवी किल्लेकर सध्या नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आहे. बिग बॉस शोच्या चाहत्यांनीच नव्हे तर सध्या अनेक सेलिब्रिटीज व काही राजकीय प्रतिनिधींनी सुद्धा जान्हवीच्या उर्मटपणावर कडवी टीका केली आहे. बिग बॉसच्या घरातील चौथ्या आठवड्यात सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये टीम बी म्हणजेच वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, आर्या, अंकिता वालावलकर, पंढरीनाथ कांबळे, धनंजय पवार यांनी पहिल्यांदाच स्मार्ट खेळ दाखवला. जर आम्हाला फायदा मिळाला नाही तर तुम्हालाही देणार नाही असा पवित्रा स्वीकारून टीम बी निक्की, जान्हवी, वैभव, अरबाजचे सगळे डाव उधळून लावत होती. यामुळे टीम ए पूर्णपणे हादरली होती. याच रागात असताना जान्हवी व निक्कीने रागात टीम बी ला डिवचायचा प्रयत्न केला, पण तेव्हा सुद्धा पॅडी यांनी हसत खेळत त्यांना आणखी चिमटा घेतला. एकीकडे अरबाज व निक्कीमध्ये अभिजितवरून व वैभव व निक्कीमध्ये वर्षाताईंवरून भांडण सुरू झालं. यानंतर जान्हवी चिडून बोलते की हे सगळे खोटे आहेत आणि घाणेरडा खेळ खेळतात. हे पॅडी दादा तर इतका अभिनय करतात, बाहेर ओव्हर ऍक्टिंग केली आणि आता घरात सुद्धा ओव्हर ऍक्टिंग करतायत. यावरून वैभव सुद्धा जान्हवीला थांबवायचा प्रयत्न करतो. पॅडी दादांना सुद्धा याचं वाईट वाटतं, पण ते यावर बोलणं टाळतात. बाहेर मात्र या प्रकरणावरून भरपूर टीका होतीये. मनसे नेते अमेय खोपकर यांनी याविषयी पोस्ट करत असं म्हटलंय, पॅडी, तुझा प्रवास आणि तुझा संघर्ष आम्ही संपूर्ण जवळून पाहिलाय. नेहमीच खळखळून हसवलंस आम्हाला सगळ्यांना. आताही बिग बॉसमध्ये शांत डोकं ठेवून तुझी धमाल करतोयस ती आम्ही मस्त एन्जॉय करतोय. जान्हवीसारख्या चिल्लर सदस्यांच्या कलकलाटाकडे लक्ष द्यायची गरजच नाही. तू बिनधास्त लढ, आम्ही आहोत तुला फायनलपर्यंत घेऊन जायला. दुसरीकडे यावरून अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी सुद्धा जान्हवीची कान उघडणी केली आहे. कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, Paddy more power to you. विनोदी कलाकाराला कायमच हलक्यात घेतात बाकीचे लोक. निकीबाई, तुम्ही पॅडी कांबळे यांना जोकर म्हणालात. आता जोकर म्हणजे कोण? जो आपले अश्रू लपवून लोकांचं मनोरंजन करतो, त्यांना हसवतो, तो म्हणजे जोकर. हे काम बाप जन्मात तुम्हाला जमणार नाही, त्यासाठी हिंमत लागते जी तुमच्याकडे नाहीये. गेली अनेक वर्ष तो हे काम करतोय. उथळ पाण्याला खळखळाट खूप हे विधान निक्की आणि जान्हवीसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि अगं ए मुली, तुझा जन्म कदाचित 2000तला असावा आणि पॅडी याने आपल्या कामाची कारकीर्द 1998 मध्ये सुरू केली. त्यांनी त्याच्या नाटकाचे केलेले प्रयोग, त्याच्यासाठी जमणारी गर्दी, छू बंड्या, त्याचं वेड अजूनही आहे महाराष्ट्राला. येड्यांची जत्रामधला नयनराव ही आणि अशी अनेक पात्र त्यांनी रंगवली आहेत. जान्हवी, तुझ्यासारखं अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले पंढरीनाथ नाहीयेत. गेली अनेक वर्ष रंगभूमीच्या रंगात न्हावून निघालेले पंढरीनाथ आहेत ते.
आणि त्यांच्या विनोदाचं टायमिंग याबद्दल तर तू बोलायचंच नाहीस. नखाची किंमत नाहीये तुला. आणि वर्षाताईंचाही तू खूप अपमान केलाय. आत्तापर्यंत गेम आहे गेम आहे असं म्हणत मी 2-3 एपिसोड पाहिले, पण तुम्ही तर थांबतच नाही आहात. ताईंनी ग्लॅमर मिळवून दिलं मराठी सिनेमाला. त्या काळी सोशल मीडिया नव्हता बाई. त्यांच्या दमावर आणि त्या काळातल्या कलाकारांवरच्या प्रेक्षक प्रेमामुळे नाटक सिनेमे हाऊसफुल व्हायचे. त्यांना कमी लेखणं बंद कर. जरा बोलताना भान ठेवा. विनोदामुळे तो माणूस जगलाय, टिकलाय. 50शी पूर्ण झाली आहे त्याची, तरीही आज स्लॅपस्टिकचा बाप आहे तो. शांत आहे याचा अर्थ असा नाही की त्याला सेल्फ रिस्पेक्ट नाही. आता थोडं पॅडीबद्दल. पॅडी माऊली, तुझा खेळ तू खूप सभ्यपणे, हुशारीने, संयम बाळगून खेळतोयस मित्रा. आता तर तू जोरात आलायस. इतकं हिडीस बोलल्यानंतरही तुझ्या तोंडून वाईट शब्द निघत नाहीयेत, त्याबद्दल तुला सलाम. खचून जाऊ नकोस. टास्कमध्ये जोर लावून खेळ मित्रा. तू वयाने मोठा आहेसच आणि शिवाय माणूस म्हणून मोठा आहेस हे दाखवून दिलंस आज. एक उत्तम रिॲक्टर असूनही तू रिॲक्ट झाला नाहीस, त्याबद्दल तुझे खूप खूप कौतुक. बाकी तुझ्या फळांनी मजा आणली. काय टायमिंग भन्नाट. निकीच्या अंगणात तू जाणारच नाहीस हे तू बरं नाही करत. खरं तर जा, रोज जा आणि तिचे वाळत घातलेले पापड असतील ना त्याच्यावर नाच. तिच्या आवाजासारखाच आवाज येईल त्या पापडाचा. करिअरवर बोलायचं नाही. अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलंय, माज माज आणि माज. ती कोण आहे जी बी टीमला भीक आणून देईल म्हणते? ती कोण आहे जी त्या डीपीला गेट उघडू का विचारते? ती कोण आहे जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात, तुम्हाला मी योग्य दिशा दाखवेन? ती कोण आहे जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून आता इथे ओव्हर ऍक्टिंग करायला आलाय म्हणते? कोण आहे ती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हिला? हिला बिग बॉसचा आशीर्वाद आहे का? रितेश भाऊ, जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्दच असे असतात की कुणाची हिंमतच होणार नाही परत कुणाला असं बोलायची. वा रे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही. या शनिवारी पाहायचंय यावर काही बोललं जातं की पुन्हा तेच तुमचा मुद्दा बरोबर आहे हे बोललं जातंय. तर मंडळी, तुम्हाला जान्हवीचं बोलणं पटतंय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विषयक अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.